नागपूरमधून मोठी बातमी समोर येत आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून आता वाद चांगलाच पेटला आहे. नागपुरात दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. नागपूरच्या महाल परिसरात औरंगजेबाच्या कबरीवरून राडा झालेला पाहायला मिळतो. दोन गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. वाद टोकाला पोहोचलाय आणि दोन्ही गटांमध्ये दगडफेक सुरू झाली. दगडफेकीत पोलीस जखमी झाले आहेत, तर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्याही फोडल्या आहेत. दोन्ही गटांनी केलेल्या दगडफेकीत अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान या घटनेनंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शांततेचं आवाहन केलं आहे. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस? तर नागपुरातील महाल परिसरात दगडफेक आणि तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्यावर पोलीस प्रशासन परिस्थिती हाताळत आहे.
खरं तर नागपूरमधील एकूणच परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहे आणि या बैठकीमध्ये एकूणच तेथील परिस्थिती, या परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांकडून कारवाई करत केली जात असताना स्थानिक लोकांशी सुद्धा संवाद साधला जातोय. सीसीटीव्ही फुटेजेस ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्या सीसीटीव्ही फुटेजेसच्या मदतीनं तपास अधिक वेगवान करण्यात आला आणि मुख्यमंत्र्यांनी आणि गृह विभागाने कडक आदेश हे पारित केलेले आहेत, ज्यामध्ये ज्या पद्धतीची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे तिला नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या संपूर्ण बैठकीला आता सागर बंगल्यावरती सुरुवात झालेली आहे. खरं तर अशा पद्धतीच्या घटनेचे पडसाद येत्या काही काळामध्ये आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळतील. त्यामुळेच अलर्ट मोडमध्ये प्रशासन गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. स्थानिक आमदार, त्याचबरोबर राज्यमंत्री, पालकमंत्री यांच्यासोबत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी संवाद साधलेला आहे आणि आता नागपूरच्या एकूणच परिस्थितीवरती नियंत्रण आणण्यासोबतच कडक शासन या सगळ्यांना व्हावं याकरता सुद्धा प्रशासनाकडून प्रयत्न केले जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे स्थावर मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे हे नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. अग्निशमन दलाचे जवान असतील, पोलीस असतील, त्यांना सुद्धा गंभीर दुखापत झालेल्याचे सुद्धा आढावा समोर आलेला आहे. ज्या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे त्यानुसार तपास हा सुरू आहे, परंतु शांतता कायम ठेवण्यासाठी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे आता आपण बघतोय की ही बैठक सुरू आहे.
आपण सातत्याने पोलीस प्रशासनाशी संपर्कात असून त्यांना नागरिकांनी सहकार्य करावे. नागपूर हे शांतताप्रिय आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे शहर आहे. अशा वेळी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
महाराष्ट्र शांत महाराष्ट्राला चिंतेत आणि अशांत करण्याचं काम सत्ताधाऱ्याकडून होत आहे. बडबोले काही मंत्री हे संपूर्ण त्यामध्ये तेल टाकण्याचं काम, आगीत तेल टाकण्याचं काम चाललेलं आहे. या बडबोल्यांच्यामुळे महाराष्ट्र उद्या <coughs> यांना शांत आणि स्वस्त महाराष्ट्र बघायचं नाही आहे, तर लोकांचे जीव गेलेले, मुर्दे पडलेले, स्वतःच्या कुटुंबाला सेव्ह करून लोकांचे जीव घेण्यासाठी उठलेली काही बांडगुळ आहेत जे सत्तेमध्ये आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या घटना या घडायला सुरुवात झाली. नागपुरामध्ये सुद्धा त्याचीच एक प्रचिती आहे की गेल्या दोन चार महिन्यापासून जातीय तणाव वाढायसाठी सरकारमध्ये बसलेले मंत्री याला कारणीभूत आहे. आणि विशेष करून हा मुख्यमंत्र्यांचं गाव आहे, गृह जिल्हा, गृहमंत्र्यांचं गृह जिल्हा आहे. अशा ठिकाणी <coughs> सॉरी कुठलंही आंदोलन होताना ते कुणाच्याही भावना भडकणार नाही त्याची सरकारने जबाबदारी घ्यायला पाहिजे. ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे. सत्ताधारी जर
मुख्यमंत्र्यांचं नागपूरकरांना शांततेचं आवाहन करण्यात आलंय. नागपूरच्या महाल परिसरात दगडफेक आणि तणावपूर्ण परिस्थितीवर पोलीस प्रशासन परिस्थिती हाताळत आहे. या परिस्थितीत नागरिकांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावे असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. नागपूर हे शांतताप्रिय आणि सहकार्यशील शहर आहे, ही नागपूरची परंपरा आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला पूर्ण सहकार्य करा, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी नागपुरातील शिवाजी पुतळा चौकात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे सोमवारी सकाळी आंदोलन करण्यात आले. यावेळी औरंगजेबाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले, तसेच पोस्टरही फाडण्यात आले. यामुळे महाल परिसरात दिवसभर तणावाची स्थिती होती व पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता. सायंकाळी दोन गटात तणाव पूर्ण निर्माण झाला आणि अचानक दगडफेक आणि जाळपोळ सुरू झाली.
खरं तर अतिशय महत्त्वाचा आणि गजबजलेला हा परिसर आहे. नागपूर शहरातली मुख्य बाजारपेठ म्हणून जे आहे ते या महाल परिसराला ओळखलं जातं आणि शहरातलं अत्यंत मध्यवर्ती हे ठिकाण आहे. त्यामुळं इथं जी आहे ती वर्षभर नागरिकांची ये जा असतं. ज्या भागामध्ये म्हणजे हा भालदारपुरा म्हणून भाग या भागाला म्हटलं जातं, या भालदारपुरामध्ये जे आहे ते अनेक व्यावसायिकांची छोटी मोठी दुकानं आहेत आणि आता त्या परिसरामध्ये ही सगळी जाळपोळ केली जात आहे. खरं तर इथं राहणारे अनेक कुटुंब जे आहेत ते हातावर पोट असलेले आहेत, रोजीरोटी कमावून जे आहे ते आपलं घर चालवलं आहे, असा हा सगळा परिसर आहे. मात्र आता या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं हा सगळा तणाव निर्माण झालेला आहे, हा तणाव जो आहे तो नागपूरकरांना कधीही परवडणारा नाही आहे. कारण या तणावामध्ये जे काही नुकसान होणार आहे ते नागपुरातल्या गरीब मध्यमवर्गीय दुकानदारांचा होणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांनी आता शांततेचं आवाहन केलं असलं तरी मात्र दुसऱ्या बाजूने जे आहे ते नागपूरमध्ये ही शांतता वास्तविकतेमध्ये दिसत नाही आहे. कारण आपण पाहिलं की थोड्या वेळाआधी या भागामध्ये जे आहे ते पोलिसांनी अश्रुकांड्या सोडल्या होत्या. या अश्रुकांड्या सोडल्या असताना देखील ही जी आग आपल्याला इथं पाहायला मिळते जेसीबीची, त्या आगीच्या मागे जे आहे ते मोठ्या प्रमाणात साधारणतः दोनशे ते तीनशेच्या संख्येनं जे आहे ते तरुण एकत्रित झालेले आहेत. आणि आपण जर या कॅमेऱ्यातल्या दृश्यातून दिसत असेल तर ते तरुण जे आहे ते समोर येऊन आता दगडफेक पोलिसांवर करताय. पोलीस काही वेळासाठी ज्या त्या बॅकफूटवर आलेल्या, मात्र आता पुन्हा एकदा पोलिसांनी ज्या त्या अश्रुधुराच्या कांड्या इथं फोडल्या जात आहे. हा सगळ्या आगीचा भाग आहे आणि त्याच्या मागे जी आहे ती लाईट बंद केलेली आहे, त्यामुळे दृश्यमानता कमी आहे. तरी जवळपास दोनशे ते तीनशे युवक जे आहेत ते तिथं एकत्रित झालेले आहेत आणि पोलिसांवर दगडफेक करण्याचा प्रयत्न जो आहे तो इथं पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथं तैनात आहे. पोलिसांवर जे आहे ते मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, त्यानंतर देखील पोलीस जे आहे ते समोर आलेले आहे. मात्र आणि आता इथून पुढं आणखी होणार नाही या दृष्टीनं खबरदारी घेतली जात आहे. आपण पाहतोय की पोलिसांचं फायर ब्रिगेडचं एक बटालियन जे आहे ते आता बॅरिकेड्सच्या माध्यमातून जे आहे ते पुन्हा एकदा समोर जाण्यासाठी निघालेलं आहे. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी असेल, उपायुक्त दर्जाचे अधिकारी असेल, सीपी दर्जाचे अधिकारी असेल, ते सगळे इथं एकत्रित झालेले आहे. मात्र इथं हा जेसीबी मदत पेटविल्यामुळे जे आहे ते पोलिसांना सामोर जायला जे आहे ते अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अश्रुकांड्यांचा वापर करून जे आहे ती गर्दी पांगवली जात आहे आणि त्यानंतर पोलीस हळूहळू थोडं समोर येत आहे. मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं होतं की इथं या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, त्यामुळे उड्डाणपुलाच्या कामासाठी जे आहे ते इथं कंत्राटदारांची काही वाहनं होती, त्यातली एक जी गाडी दिसते आपल्याला ती गाडीची काच पूर्णतः फोडण्यात आलेली आहे आणि इथं उभ्या असलेल्या जेसीबीला जी आहे ती आग लावण्यात आली होती. सुरुवातीला त्या जेसीबीचे टायर जळत होते, मात्र आता तो जेसीबी पूर्णपणे त्यांना जो आहे तो पेट घेतलेला आहे. आता ही आग या परिसरामध्ये पसरू नये याचं देखील आव्हान फायर ब्रिगेड समोर असणार आहे, कारण अतिशय दाटीवाटीची ही सगळी वस्ती आहे. त्यामुळे ही आग जर पसरली तर एक मोठी दुर्घटना जी आहे ती या भागामध्ये होऊ शकतं. त्यामुळे एका बाजूने आंदोलकांना रोखण्याचं आव्हान, दुसऱ्या बाजूने ही आग पसरणार नाही याचं आव्हान, शांततेतून या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढण्याचं आव्हान जे आहे ते पोलिसांसमोर आहे. पोलीस देखील मोठ्या शिताफीनं जे आहे ते या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. अग्निशमन दलाचे जवान देखील त्यांच्या सोबतीला आहे. ही आग विझवण्याचा गेली अर्धा तास प्रयत्न होत आहे, मात्र ती आग धगधगती आहे, त्याच्यामध्ये डिझेल देखील असण्याची शक्यता आहे, त्यामुळं ही आग आता नियंत्रणात येणार नाही. मात्र दुसऱ्या बाजूने सतत होणारी दगडफेक हा खरं तर चिंतेचा विषय आहे असंच म्हणावं लागेल, कारण नागपूरमध्ये जे आहे ते या आधी अशा घटना कधी घडलेल्या नाही आहेत, नागपूर असं हिंसक कधी झालेलं नाही आहे आणि त्यामुळे आता हा जाती.
दंगलीमुळे नागपुरातील जनजीवन विस्कळीत झाले. शाळांना सुट्टीही देण्यात आली. दोन गटात संघर्ष पेटल्यामुळे महालमधील झेंडा चौकात तणाव निर्माण झाला. एका गटातील युवकांनी पोलिसांवर दगडफेक केली. प्रत्युत्तरात पोलिसांनी त्या गटावर अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडून जमाव पांगवला. हा सर्व प्रकार सोमवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास घडला. याचा परिणाम शहरातील सामान्य जनजीवनावर झालेला आहे. शहराच्या अनेक भागात संचारबंदी लागू करण्यात आली. याबाबत बोलताना राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी ही घटना नियोजित असल्याचा संशय असल्याचे म्हटले आहे. यासाठी कुठे आणि कुणी नियोजन केले याचा तपास सुरू असल्या सुरू करण्यात आला असल्याचेही त्यांनी सांगितले. या प्रकरणी चार एफ आय आर दाखल करण्यात आल्या, साठ जणांहून अधिक ताब्यात घेतले आहेत. तर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी ही माहिती दिली. या दंगलीत पंधरा पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. नागपुरातील तोडफोड आणि जाळपोळीच्या घटनेवर बोलताना हंसापुरी भागातील एका प्रत्यक्षदर्शी स्थानिक महिलेने सांगितले, एक जमाव येथे आला, त्यांचे चेहरे स्कार्फने झाकलेले होते. त्यांच्या हातात धारदार शस्त्रे, स्टिक्स आणि बाटल्या होत्या. त्यांनी गोंधळ सुरू केला, दुकानाची तोडफोड केली आणि दगडफेकही केली. यावेळी त्यांनी वाहनेही जाळली. नागपूर हिंसाचारावर बोलताना काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर म्हणाल्या, नागपूरमध्ये जे घडले ते लज्जास्पद आहे. जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शहर जळत असेल तर यापेक्षा वाईट काहीही असू शकत नाही. आपले लक्ष महाराष्ट्राला पुढे नेण्यावर असले पाहिजे, क्षुल्लक मुद्द्यावर वाद घालण्यावर नाही.
नाही, नागपूर पोलिसांचं यासाठी कौतुकच करावं लागेल, कारण ही अनपेक्षित घटना होती. सकाळी या सगळ्या बाबतीतला तणाव होईल असं चित्र निर्माण झालं होतं, मात्र सकाळी पोलिसांनी या सगळ्या स्थितीवर जे आहे ते नियंत्रण मिळवलं होतं. मात्र असं असताना देखील संध्याकाळच्या वेळी जे आहे ते पुन्हा एकदा इथे ही स्थिती निर्माण झाली. आपल्यासोबत अर्चित चांडक पोलीस उपायुक्त आहे. सर, काय स्थिती आहे सध्या? परिस्थिती नियंत्रणात आहे का? समोर अजूनही दगडफेक होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं जाईल थोड्या वेळात? नक्कीच आपण पाहतो की पोलीस अधिकाऱ्यांचं कौतुक करायला पाहिजे, कर्मचाऱ्यांचं कौतुक करायला पाहिजे. इतकंच नाही तर फायर ब्रिगेड जे जे कर्मचारी आहेत त्यांनी देखील थोड्या वेळाआधी इथं धगधगती जी जेसीबीची आग आहे ती आता पूर्णपणे विझवण्यात जे आहे ते यश मिळवलेलं आहे. हे जेसीबीची आग आता इथे नियंत्रणात आल्यामुळे इथून पुढे जो दुसरा गट समोरून दगडफेक करत आहे त्या गटापर्यंत पोलिसांना पोहोचणं जे आहे ते शक्य होणार आहे. त्यामुळे आता पोलीस जे आहेत ते या सगळ्या भागामध्ये सर्च ऑपरेशन, कोम्बिंग ऑपरेशन राबविणार आहेत.
नाही, अगदी खरं खरं आहे. नागपूर शहराचा जुना भाग म्हणून याला ओळखलं जातं. जे नागपूरचे रघुजी राजे होते त्यांचा राजमहल जो या भागात होता आणि त्याच भागावरून जे आहे ते या भागाचं नाव महाल असं पडलेलं आहे. त्यामुळे या भागाचं किती महत्व आहे हे आपल्या लक्षात येईल. मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की वर्षभर जे आहे ते इथल्या बाजारामध्ये गर्दी असते, मग त्या अन्नधान्याची असू द्या, कपडा असू द्या, सोन्या चांदीचं मार्केट असू द्या, नागपूरकरांना जर कुठलीही सणासुदीची खरेदी करायची असेल तर पहिलं त्यांना महाल हाच परिसर आठवतो. आणि या परिसरामध्ये जे आहे ते अनेक छोटे मोठे विक्रेते, व्यापारी यांची जी आहे ती प्रतिष्ठानं आहेत आणि या भागातून जी आहे ती एक मोठी आर्थिक उलाढाल नागपूरची होत असतं. त्यासोबतच नागपूर शहराची सांस्कृतिक राजधानी म्हणून देखील या नागपूरला ओळखलं जातं, कारण पोद्दारेश्वर राम मंदिराची शोभायात्रा असेल किंवा इथं असणारी ईदची यात्रा असेल, या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ते या महाल परिसरात होतं. इथं दोन वेगवेगळे गट जरी राहत असले तरी सलोख्याचं वातावरण या परिसरामध्ये होतं. कधी स्वप्नात देखील कोणी विचार केला नसेल की महालमध्ये अशा पद्धतीचा तणाव निर्माण होईल, मात्र दुर्दैवानं आज तो तणाव इथं निर्माण झालेला आहे. आणि या तणावामध्ये आता ज्या पद्धतीने जेसीबी पेटविण्यात आलेला आहे किंवा इथल्या ज्या दुकानांची तोडफोड केलेली आहे, हे, हे जे दुकान आहेत.
तोडफोड केलेली आहे. हे हे जे दुकान आहेत ज्ञानदा ही दोन्ही गटातील लोकांची आहे, त्यामध्ये दोन्ही गटातले व्यापारी जे आहेत ते छोट्या मोठ्या संख्येने आहे, त्यामुळे आता त्यांच्या या गोष्टींचं नुकसान झालेलं आहे. दुसरं मी सांगितलं मगाशी की इथून एक किलोमीटर पुढे जे आहे ते नागपूरचं शासकीय वैद्यकीय मेयो रुग्णालय, डागा रुग्णालय ते रुग्णालय आहे. त्यामुळे या भागामध्ये जे आहे ते इथून थोडा काहीच अंतर समोर गेला तर फार्मसीचं मोठं मार्केट आहे आणि इथं रुग्णांची फक्त नागपूर शहर नाही तर ग्रामीण भाग असेल किंवा आजूबाजूचा जो ग्रामीण भाग असेल तिथून देखील रुग्ण जे आहेत ते इथं उपचारासाठी येत असतात, त्यामुळे त्यांची वर्दळ असते. हा तणाव जर असाच धगधगत राहिला आणि पुढचा काळ काही राहिला तर नक्कीच याचा सगळा प्रभाव जो आहे तो रुग्णसेवेवर, रुग्णांच्या नातेवाईकांना भोगावा लागू शकतो. त्याच पद्धतीनं ही सगळी घटना घडलेली आहे. या
का पालन कीजिए और पत्थरबाजी ना करिए. काफ़ी पत्थरबाजी वहाँ से हो रही है, तो हमने उनको आगे शो ऑफ फोर्स किया था, उन पे टीयर गैस का भी वापर किया था. अभी सिचुएशन कंट्रोल में, कई छोटी छोटी कोई गाड़ी को एक आग लगाई है तो उसको हमने फायर ब्रिगेड बुला के उसको भी हमने प्रोटेक्टिव सपोर्ट फोर्स देके उसको भी जलाया, बुझाया है.
पुलिस कर्मी भी इंजर्ड हुए हैं.
हाँ, थोड़े बहुत इंजोर हुए हैं कुछ आगे पीछे, मेरा भी थोड़ा सा पैर इंजोर हुआ है पत्थरबाजी में, तो वो चल रहा है. बट हम लोग का भी सबसे विनती है, अपील है कि प्लीज़ शांति बनाए रखिए और हम लोग सबसे अपील करते हैं शांति बनाए रखिए और अभी उचित जो कानूनी कार्रवाई है वो शुरू है.
अफवाहें भी कुछ चल रही सोशल मीडिया में.
हाँ, वो अफवाह पे विश्वास ना रखिए, आप अपने शांति बनाए रखिए, लॉ एंड ऑर्डर को डिस्टर्ब मत कीजिए और पुलिस का सपोर्ट कीजिए. हम लोग आप, आप जो भी लीगल कार्रवाई वो कर रहे हैं. Thank you.
Nitin Gadkari यांनीही शांततेचे आवाहन करण्यात आले आहे. काही अफवांमध्ये नागपुरात धार्मिक तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शहराचा इतिहास अशा बाबींमध्ये शांतता राखण्यासाठी ओळखला जातो. मी माझ्या सर्व बांधवांना कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि शांतता राखण्याचे आवाहन करतो.
नितीन गडकरी असेही म्हणाले, रस्त्यावर येऊ नका, कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थेला सहकार्य करा. नागपूर ज्या शांतता आणि सौहार्दाचा परंपरा म्हणून ओळखले जाते ती जपा. मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो की ज्यांनी चुका केल्या आहेत किंवा बेकायदेशीर कृत्य केली आहेत त्यांच्यावर सरकार कारवाई करणार आहे. अफवांकडे लक्ष देऊ नका, हीच विनंती करतो.